नमस्कार, सत्याचा शोध या यूट्यूब चॅनलवरती मी सुवर्णा पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत की मला प्रश्न होता की दुर्गा सप्तशतीच्या पारायणाविषयीचा ते कसं करावं, कधी करावं, त्याचं उद्यापन कसं करावं अशा संदर्भात होता. यापूर्वीही मी या संदर्भात संदर्भामधला व्हिडिओ बनवलेला आहे, तरीही आता नव्यानं नवरात्र येऊ घातलेलं आहे महिन्याभरामध्ये आणि मला असं वाटलं की पुन्हा एकदा हा प्रश्न उपस्थित झालेला आहे तर या विषयाला न्याय न्याय द्यावा. दुर्गा सप्तशतीचं पारायण हे प्रत्येक सवाष्णीने आपल्या नांदत्या घरामध्ये करावं. दुर्गा सप्तशतीचं पारायण केल्याने काय काय पुण्य भेटतं, काय फलश्रुती आहे आणि कसं वाचायचं याची माहिती पाहण्याच्या अगोदर जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आहे आणि जुन्यांनी तेच योग्य ती माहिती योग्य त्या व्यक्तींपर्यंत, गरजवंतांपर्यंत पोहोचवण्याची दैवी सेवा करायची आहे. असो, तर माहिती अशी आहे की दुर्गा सप्तशतीचं पारायण हे आपल्या कुलदेवतांसाठी करण्यात येणारी सेवा आहे आणि त्यामध्ये तुळजाभवानीच्या उत्पत्तीची कथा आहे, कुलस्वामिनीच्या उत्पत्तीची कथा आहे, दागिन्यांची आहे, शौर्याची आहे आणि या ने आपल्याला जे पुण्य भेटतं ते असं आहे की घरातले ज्यांच्या घरामध्ये कलह होतात, ज्यांच्या घरामध्ये वादविवाद होतात, नवरा बायकोंचं पटत नाही, मुलं ऐकत नाहीत, वेगवेगळ्या कारणांमुळे लक्ष्मी टिकत नाही, ग्रहदोष आहेत. आता ग्रहदोष तुम्हाला सांगते की इतके बारीक असतात का अक्षरशः खिळा ठोकल्याने क्रॅक गेला तरीसुद्धा घराला ग्रहदोष लागतो. आपण प्रत्येक वेळी क्रॅक गेल्यानंतर किंवा वास्तुशांत करत नाही. वास्तुशांत एकदाच घर बांधल्यानंतर केली जाते किंवा काही ठिकाणी केली जातही नाही. दूषित झाल्यानंतर पुन्हा वास्तुशांत करायची असते, हे शास्त्र आहे. किंवा एखादी भिंत पडझड झाली, एखादं बेसिंग बदललं, काय किचनची एखादी स्टाईल बदलली, काय जे काय केलं त्यानंतर ते घर दूषित होतं आणि पुन्हा तो वास्तुपुरुष शांत करण्याची प्रोसेस असते, तशी केली जात नाही. या सगळ्या चुकीच्या गोष्टींपासून, निगेटिव्ह व्ह्यूजपासून वाचण्यासाठी आपल्याला दुर्गा दुर्गा सप्तशती हे पारायण खूप गरजेचं असतं. त्याला क तुम्ही कराल तसं, एक तर साधी साडी आणि हिरव्या बांगड्या, कुंकू डोक्याला लावून तुम्ही पारायण करू शकता. आता हे सांगण्याची गरजच नाही आहे, कारण प्रत्येक सवाष्णीने ते रोजच तसं राहायचं असतं. पण हल्ली बायका सर्रास सांगतात की मला बांगड्या अजिबात आवडत नाहीत. आता जर एखाद्या सवाष्णीने असं जर सांगितलं मला बांगड्या अजिबात आवडत नाही, तर तिच्या घरामध्ये किती मांगल्य असेल याची कल्पना तुम्हीच करा. म्हणजे ती किती सुसंस्कारित आहे की तिला बांगड्या अजिबात आवडत नाहीत. मीही रेग्युलरसाठी दोन दोन घालते, पूजेसाठी जास्त घालते, पण एक कडं घालण्याऐवजी अशा दोन दोन बांगड्या घातलेलं काय जड आहे. आणि माझ्या नेहमी हिरव्या असतात, तुम्हाला माहिती, कारण तो त्यामध्ये माझ्या जगदंबेचा वास असतो. मला सांगा, जाऊ द्या आता त्याबद्दल नको बोलायला, त्याबद्दल खूप व्हिडिओ झालेत. एक गोष्ट लक्षात घ्या तुम्ही की तुमच्या हातामध्ये काचेची बांगडी असणं गरजेचं आहे. ती शक्यतो हिरवी किंवा लाल असावी, दोन दोन तरी बांगड्या असाव्या. एकला मी प्रोत्साहित करत नाही, कोटांना मी प्रोत्साहित करत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या ललाटी आज्ञाचक्रावरती कुंकू असणं खूप गरजेचं आहे. तुम्ही सोहळ्यात असणं गरजेचं आहे. सोहळं म्हणजे नऊवार साडी. जगदंबा नेहमी नऊवारमध्ये सोहळ्यातच असते, ती कोरच घालते. ही गोष्ट कधीही विसरू नका. जर तुम्हाला नऊवार शक्य जर नाही आहे तर सहावार पण निदान साडी अंगावर असावी दुर्गा सप्तशतीचं पारायण करताना. हा नियम आहे महिलांसाठी, मुलींसाठी पण तोच आहे आणि कटाक्षानं पाळावा हे मी सांगते. यामध्ये कोणीही हलगजरीपणा करू नये किंवा त्याला असंच केलं पाहिजे आणि तसंच केलं पाहिजे, फाटे फोडू नयेत. जे नियम आहेत ते पाळावेत. आणि कधी कधी ना आहे ते नियम काटेकोर पाळण्यामध्ये सुद्धा आपलं न फाटे फोडता काटेकोरपणे नियम पाळण्यामध्ये सुद्धा आपला खूप मोठा फायदा असतो. दुर्गा सप्तशतीचं पारायण केल्याने तुमच्या घरातलं मंगलमय वातावरण होतं, तुमच्या कुलदेवीचा तुम्हाला खूप प्रेमळ असा गोड असा आशीर्वाद भेटतो. तुमच्या सगळं दुःख दैन्यांवरती रामबाण उपाय, कुठेही पाहायला जायची गरज नाही, काहीही करायची गरज नाही. घरच्या सुवासिनीने दुर्गा सप्तशतीचं पारायण करावं, तिच्या घरामध्ये मांगल्याचा वास होतो दुर्गा सप्तशतीच्या पारायणाने. आता कोण करू शकतं? कुमारी करू शकते, सवाष्ण करू शकते, बिनधास्त करा, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आता करायचं कधी? तुम्ही कुठल्याही महिन्याच्या नवमीला, अष्टमीला, पौर्णिमेला, मंगळवारी, शुक्रवारी कधीही करू शकता. पारायण सव्वा तासामध्ये, एक तासामध्ये होतं. आता तुम्हाला आम्हाला सराव झाला आहे त्यामुळे होऊन जातं. नवीन व्यक्तीला दीड तास लागेल, दोन तास लागेल, पण एकदा सरावाने होऊन जाईल. या नवरात्रीमध्ये तुम्ही घट्ट बसल्यापासनं नऊ दिवस किंवा पौर्णिमेपर्यंत करू शकता. उद्यापनाची थोडंसं काय तुम्हाला प्रसाद द्यायचा आहे तो द्या. आणि एक गोष्ट सांगते, अलंकाराचं इतकं अफाट महत्त्व आहे की तुम्ही जेवढे ओटी भरणामध्ये अलंकार देऊ शकता तेवढे अलंकार द्या. जेवढ्या व्यक्तींच्या नवरात्रीमध्ये तुम्हाला ओट्या भरता येतील तेवढ्या व्यक्तींच्या कुमारिकांच्या भरा आणि त्यांना द्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ओटीचं पुण्य खूप आगाध आहे. ओटीविषयी मी तुम्हाला एक सविस्तर व्हिडिओ बनवून लवकरच सांगणार आहे, कारण ओटीचं महत्त्व मी असं प्रत्येक व्हिडिओमध्ये थोडं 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 सांगत गेले. आता बऱ्याच महिलांना ओटीचं महत्त्व कळत नाही आहे, त्याविषयी मला बोलायचंच आहे. मी नेक्स्ट व्हिडिओ तोच घेते. पण ज्यांना दुर्गा सप्तशतीचं पारायण करायचं आहे त्यांनी करा. तुम्ही हवनयुक्तही करू शकता, तुम्ही तसंही करू शकता सोहळ्यात बसून, तुम्हाला जसं शक्य आहे तसं करा.
कुंकुमार्जन करा, दु दुर्गा सप्तशतीचं पारायण करा. या नवरात्री शक्य झालं तर माझ्या कुंकुमार्जनाचा व्हिडिओ मी तुम्हाला टाकणार आहे. जर मला जर शक्य झालं यावर्षी तर नक्कीच टाकेल. नऊ दिवसाची सेवा आहे, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल मी, जशी काय माझी होईल तशी. आणि ज्या ज्या घरामध्ये ज्या ज्या सवाष्णीला असं वाटतं की माझ्या नवऱ्याची उत्तरोत्तर प्रगती व्हावी, माझ्या मुलांनी खूप खूप शिकावं, खूप छान करावं, तर त्यांनी प्लीज दुर्गा सप्तशतीचं पारायण करा आणि आनंदाने करा. उद्यापन व तुमच्या इच्छेनुसार वैभवाने करा, त्याचं कसलंही बंधन नाही. नमस्कार. जगदंबा.